विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहांच्या विरोधी पक्षनेत्यांची निवड जाणूनबुजून टाळली जात असल्याचं सांगत महायुती सरकार राज्याला अधोगतीकडे घेऊन जात आहे असा आरोप करत विरोधी पक्षांनी आज मुख्यमंत्र्यांच्या चहापानावर बहिष्कार टाकला. अधिवेशनातील रणनीती ठरवण्यासंदर्भात आज महाविकास आघाडीच्या नेत्यांची नागपुरात बैठक झाली. त्यानंतर काँग्रेसचे विधिमंडळ गट नेते विजय वडेट्टीवार, माजी मंत्री नितीन राऊत, शिवसेना उबाठा पक्षाचे नेते भास्कर जाधव, अनिल परब, राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे नेते अनिल देशमुख यांनी घेतलेल्या संयुक्त पत्रकार परिषदेत सरकारवर टीका केली. लोकशाहीची मूल्य न पाळणाऱ्या, शेतकऱ्यांच्या असंख्य प्रश्नांवर उत्तरं न देणाऱ्या, सत्ताधाऱ्यांमधील बेबनाव उघड करण्यास स्पर्धा करणाऱ्या सरकारच्या चहापानावर बहिष्कार घालणंच योग्य आहे अशी भूमिका विरोधकांनी मांडली. सरकार विरोधी पक्षाला गांभीर्यानं पाहत नाही असं सांगत बहुमत असतानाही आणि घटनेत विरोधी पक्षनेतेपद नेमण्यासाठी कोणतीही आडकाठी नसतानाही ती नेमणूक टाळली जात आहे असं भास्कर जाधव म्हणाले.
आज सभागृहातली परिस्थिती काय आहे विधिमंडळातली, केवळ विधानसभेतली नाही, तर विधानसभा आणि विधान परिषद दोन्ही विरोधी पक्ष नेतेपद खाली आहे, दोन्ही. आणि मला असं वाटतं की महाराष्ट्राच्या इतिहासामधली एकोणीसशे छत्तीस साली स्थापन झालेल्या विधिमंडळापासूनची आज तागायत ही पहिला असा प्रसंग निर्माण झाला. परवा हा बीएससीच्या मीटिंगमध्ये आम्ही विषय घेतला की दोन्ही पक्ष, दोन्ही सभागृहाचे विरोधी पक्ष नेतेपद ही पदं खाली आहेत, या संदर्भामध्ये तुम्ही कार्यक्रम पत्रिकेमध्ये याची नोंद करा असं आम्ही त्यांना सांगितलं. परंतु सरकार हे इतकं मुजोर झालंय, सरकार हे एवढं बेमुरवतखोर झालंय, याचं कारण असं आहे की त्यांच्याकडे खूप मोठ्या प्रमाणामध्ये पाशवी बहुमत आहे.
या पत्रकार परिषदेत महायुती सरकार राज्यातील सर्व घटकांना विकासापासून वंचित ठेवत असल्याचा आरोप करत कायदा आणि सुव्यवस्था राखण्यात सरकारला अपयश आल्याची टीका वडेट्टीवार यांनी केली. शेतकऱ्यांना अद्याप कर्जमाफी देण्यात आलेली नाही, राज्यावर कर्जाचा बोजा वाढत असून राज्याची आर्थिक स्थिती पूर्णतः बिघडली आहे अशी टीका त्यांनी केली.
कसले नतभ्रष्ट सरकार, तीनही जण भांडत आहेत पण शेतकऱ्यांच्याकडे मात्र यांचं लक्ष नाही. यांनी जो प्रस्ताव पाठवला गेला ते म्हणतात की सत्तावीस नोव्हेंबरला प्रस्ताव पाठवला. केंद्रीय मंत्री कृषी मंत्री म्हणतात की आमच्याकडे अतिवृष्टी संदर्भातला मदतीचा प्रस्तावच आला नाही. तो प्रस्ताव कदाचित गृहमंत्र्याकडे अडकून पडला होता अशी काही चर्चा आहे. आणि अद्यापही राज्याला कुठलीही शेतकऱ्यांच्यासाठी मदत मिळाली नाही. अशा शेतकरी विरोधी सरकारच्या चहा पाण्याला जाण्याचं औचित्य आम्हाला वाटत नाही.
राष्ट्रीय गीत वंदे मातरमच्या दीडशेव्या स्मरण उत्सवानिमित्त.